विद्यार्थी मित्रांनो, भगवान महावीर स्वामी यांच्या उपदेश आणि जीवनकार्याची ओळख करून देण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या राज्य, जिल्हा व तालुका पातळीवरील निबंध स्पर्धेसाठी आज आपण भगवान महावीर स्वामी यांच्या जीवनकार्याची ओळख हा 500 शब्दांमधला निबंध अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही अधिक माहितीसाठी व स्पर्धेच्या नियमांसाठी, वेगवेगळ्या निबंधांसाठी अजूनही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. चला तर अभ्यासूया भगवान महावीर स्वामी यांच्या जीवनकार्याची ओळख हा अप्रतिम निबंध. भगवान महावीर स्वामी यांच्या जीवनकार्याची ओळख. महाराणी त्रिशाला आणि महाराज सिद्धार्थ यांच्या पोटी जन्मलेल्या वर्धमानाने सगळ्या जगाला सत्याचा मार्ग दाखवला. धर्माचा पाया हा अहिंसा मानून महावीरांनी अहिंसा परमो धर्म अशी शिकवण दिली आणि जगा आणि जगू द्या या तत्वाची शिकवण साऱ्या जगाला दिली. महावीरांनी भौतिक संपत्तीचा त्याग केला. दुःख हे आत्म्याचे जीवनसत्व, सुख हे शरीराचे अन्न, मुक्तीचा मार्ग शूरांसाठी आणि कर्माचा मार्ग वीरांसाठी, संकटातून शोधू मोक्षमुक्ती या उक्तीप्रमाणे भगवान महावीर स्वामी यांनी जैन धर्माच्या तत्वांचा सगळ्या जगाला मार्ग दिला. भगवान महावीरांनी मानवाच्या उन्नतीसाठी 5 मुख्य तत्वे दिली होती. आत्म्याच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी ज्ञान आणि चेतना यांचे महत्त्व सांगितले. मुलांना संस्कार देणाऱ्या त्यांच्या कथा मला आवडतात. आपण दुसऱ्यांबरोबर जसे वागतो तशीच फळे आपल्याला प्रत्यक्ष जीवनात मिळतात. आपण ज्याला दुःख व त्रास देतो त्याची फळे आपल्याला मिळतात असे सांगून भगवान महावीरांनी जगाला सदाचार व सत्कर्माचा मार्ग दाखविला. आपल्या जीवनात सगळ्या परिस्थितीत आपण सुख आणि दुःख यांचा समतोल साधण्याची शिकवण मला त्यांचे चरित्र देते. आपल्या स्वतःच्या आंतरिक शक्तीवर आपला विश्वास असायला हवा, कारण मनाची शक्ती हीच आपल्या यशाचा राजमार्ग सुकर करू शकते. हा विश्वास मला त्यांच्या गोष्टींतून येतो.
त्यांच्या गुणांचे चिंतन हेच आपल्या आनंदी व समाधानी आयुष्याची गुरुकिल्ली आहे. अरिहंताची बोली सिद्धांताचा सारांश. अरिहंताची बोली सिद्धांताचा सारांश. शिक्षकांचा धडा, संतांची संगत, अहिंसेचा प्रचार हाच जीवनाधार. एक विद्यार्थी म्हणून मला भगवान महावीर स्वामी यांचे चरित्र साधेपणाची आणि खरेपणाची तसेच सुखी आणि निरोगी जीवनासाठी सत्मार्गाची अनुभूती देते. जैन धर्माची तत्त्वे आणि भगवान महावीर स्वामी यांचे उपदेश साऱ्या जगाला आज दिशादर्शक ठरले आहेत. त्यांच्या दिव्य अशा उपदेशानं मोक्षप्राप्तीसाठी आवश्यक अशा ज्ञानाची परंपरा निर्माण झाली. म्हणूनच आपणही भगवान महावीरांच्या उपदेशांचा जीवनात अंगीकार करूया. ज्ञानाचे अखंड दीप तेवत ठेवत त्याग, संयम, प्रेम आणि करुणा, नम्रता आणि सदाचार यांचे सार आपल्या यशस्वी जीवनासाठी भगवान महावीरांची मोठी देणगी समस्त भारतवासियांसाठी एक अनमोल देणगी आहे. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, हा निबंध तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुम्ही अजूनही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. सगळ्यांना निबंध स्पर्धेसाठी मनपूर्वक शुभेच्छा.